कानिफनाथ सामाजिक संस्था आंबड आयोजित भव्य खुल्या डान्स स्पर्धा. लवकरात लवकर संपर्क करा. प्रथम येणाऱ्यास प्राधान्य दिले जाईल. पंचवीस मार्च दोन हजार एकोणावीस सायंकाळी आठ वाजता. प्रवेश फी तीनशे रुपये. ग्रुप डान्स प्रथम बक्षीस अकरा हजार एक रुपये, द्वितीय बक्षीस सात हजार एक रुपये, तृतीय बक्षीस पाच हजार एक रुपये आणि चतुर्थ बक्षीस तीन हजार एक रुपये. सोलो डान्स पहिले बक्षीस पाच हजार एक, दुसरे बक्षीस तीन हजार एक, तिसरे एक हजार एक आणि चौथे बक्षीस पाचशे एक रुपये. संपर्क शिवाजी जाधव त्र्याऐंशी पाचशे साठ त्रेपन्न पाचशे सत्याहत्तर, रोशन जाधव सत्त्याण्णव सहाशे पन्नास पंचवीस सातशे एकोणसत्तर, सतीश भोर चौऱ्याण्णव शून्य बेचाळीस नव्याण्णव दोनशे सहा आणि मिलिंद नाईकवाडी सत्तर पाचशे शहात्तर साठ पाचशे पासष्ट. ठिकाण कानिफनाथ संस्था आंबड, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. आयोजक कानिफनाथ सामाजिक संस्था आंबड, ग्रामपंचायत आंबड, प्राथमिक शाळा अंबिका माध्यमिक आणि समस्त ग्रामस्थ आंबड, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर.